एप्रिलमध्ये सगळीकडे सगळे विकसक लोकांना, प्लॉट धारकांना फोन करत होते की एवढी एवढी अमाऊंट येऊन भरा आणि तुमचे सातबारा होणार आहेत. आणि मग ते अमाऊंट पंधरा हजारापासून ते साठ हजार रुपयापर्यंतची अमाऊंट आपल्याला ते सांगत होते. वेगवेगळा डेव्हलपर, वेगवेगळा विकसक वेगवेगळी अमाऊंट सांगत होता. कोणी बारा सांगत होता, कोणी पंधरा सांगत होता, कोणी वीस सांगत होता. आणि मला शेवटचा आकडा जी माझ्याकडे तक्रार आली ती साठ हजार रुपये एका प्लॉट धारकाकडनं त्या विकसकाकडनं विकासाने घेतले आणि त्यांचे सातबारा मारून दिल्याची माझ्याकडे तक्रार आलेली आहे मित्रांनो. का आम्ही खरेदी करताना ज्यावेळेस आम्ही एखाद्या डेव्हलपरकडनं जागा विकत घेतो त्यावेळेस आम्ही शासनाला रेव्हेन्यू भरतो त्याचा. अकरा लोक, पंधरा लोक, वीस लोकांचं खरेदी खत होता, त्याचा आम्ही शासनाला टॅक्स भरतो, त्याचे पैसे आम्ही त्या बिल्डरला मोजले जातात. मूळ मालक पैसे घेऊन बाजूला होतो, बिल्डर पैसे घेऊन बाजूला होतो आणि त्याच्यानंतर मात्र आमचा संघर्ष चालू होतो मित्रांनो. पंधरा हजार रुपयापासून साठ हजार रुपयापर्यंत अमाऊंट सर्वसामान्य कष्टकरी माणूस आहे, एमआयडीसी मध्ये काम करणारा, संघटित क्षेत्रात काम करणारा हा माणूस आहे, ज्याचा महिन्याला पगार पंधरा हजार रुपये, बारा हजार रुपये, सोळा हजार रुपये पगार आहे. आणि जर तो सातबारा करण्यासाठी पंधरा, सोळा हजार, वीस हजार रुपये जर त्या बिल्डरला द्यायचं म्हणले तर त्याने अख्ख्या महिन्याचा पगार त्याच्या हवाली करायचा आणि हिंसा पोटाला चिमटे द्यायचे का? हा प्रश्न आहे आमच्या समोरचा. आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सातत्याने मावळच्या प्रशासनासोबत अतिशय शांत पद्धतीनं पत्रव्यवहार करतोय, निवेदन देतोय, विनंत्या करतोय, परंतु मावळचं प्रशासन झोपलेलं आहे. कारण त्याचे खालचे सगळे अधिकारी भ्रष्ट झालेले आहेत, भ्रष्टाचारामध्ये डुबून गेलेले आहेत. ज्या अधिकाऱ्याचा पगार साठ सत्तर हजार रुपये आहे तो मोठ्या मोठ्या करोड रुपयाच्या गाड्या घेऊन फिरत आहे. हे तुमच्या आमच्या कष्टाच्या पैशावर मित्रांनो, हा भ्रष्टाचार आपण हाणून पाडला पाहिजे मित्रांनो. म्हणून हा संघर्ष लाल झेंड्याच्या नेतृत्वाखाली आपल्याला हा संघर्ष उभा करावा लागला. गेल्या दोन तीन महिन्यापासून सातत्याने विनंत्या करून, अर्ज करून, निवेदन देऊन प्रशासनाला जाग येत नाहीये, कारण तर त्यांचं करोड रुपयाचं नुकसान इथं होणार आहे. जर आपल्याला मोफत सातबारा त्यांनी उपलब्ध करून दिल्या, आम्ही सातबारा म्हणजे इंडिव्हिज्युअल सातबारा मागतोय का हो? अकरा लोकांच्या नावची सातबारा मागतोय. ज्या त्या खरेदी खतात जेवढे लोक आहेत तेवढ्याचे सगळ्यांचे सामायिक सातबारा आम्ही मागतोय आणि तो आमचा हक्क आहे, तो आमचा अधिकार आहे मित्रांनो. पुणे जिल्ह्यातले दोन तालुके मावळ आणि मुळशी जर सोडले तर पुणे जिल्ह्यातल्या अख्ख्या तालुक्यांमध्ये एखाद्या डेव्हलपरकडनं जागा घेतली तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये कुठलाही एक्स्ट्रा पैसे न देता तो डेव्हलपर तुम्हाला सातबारा आणून देतो. मग मावळ आणि मुळशीच्या त्या कामगारांनी काय केलं? इथं एमआयडीसी मोठ्या प्रमाणात आहे, देशभरात संघटित क्षेत्रातला कामगार इथं कामासाठी येत आहे. मग तो जमिनीवर राहणार आहे का हवेत राहणार आहे? हे सरकारला माझे प्रश्न आहेत मित्रांनो. तो जमिनीवरच राहणार आहे, त्याला घराची व्यवस्था नाहीये. तो म्हणून अर्धा गुंठा एक गुंठा जागा घेऊन कुठं कुठे पोटाला चिमटा देऊन त्याचं स्वतःच निवारा उपलब्ध करतो आणि तिथं मग ह्यांचे सगळं यांचे नाटक प्रशासनाचे सुरू होते. मग पीएमआरडीचे नाटक सुरू होतात, नोटिसा पाठवतात, नंतर अजून कुणाचे ह्या तलाठ्याचे नाटक सुरू होतात. तुम्ही बेकायदेशीर आहेत. अरे मग कायदेशीर काय नेमका? ज्याने खरेदी खत मारलं, त्याच्या सहीने मारलं, तो बेकायदेशीर आहे का?
ज्याला शासनाला आम्ही शासनाच्या तिजोरीत पैसे भरले, प्लॉट घेताना आम्ही शासनाच्या तिजोरीत रेव्हेन्यू भरतो, ते बेकायदेशीर आहे का? मग सरकार बेकायदेशीर आहे का? जर आमचा प्लॉट बेकायदेशीर असेल तर हे सगळी व्यवस्था बेकायदेशीर असली पाहिजे मित्रांनो. ज्यांच्या ज्यांच्या खात्यात महसूल खात्यामध्ये ज्यांच्या महसूल खात्यामध्ये एक गुंठ्याला दहा ते अकरा हजार रुपये आम्ही रेव्हेन्यू भरतो, टॅक्स भरतो, मग सरकार सुद्धा बेकायदेशीर असलं पाहिजे. तो अधिकारी ज्याच्या सहीनं खरेदी झालं तो अधिकारी सुद्धा बेकायदेशीर असला पाहिजे. आमचा प्लॉट जर बेकायदेशीर असेल तर हे सगळे ज्याच्या सहीनं आमचा प्लॉट आम्हाला मिळालेला आहे, ज्यांच्या तिजोरीत पैसे गेलेले आहेत, हे सगळे बेकायदेशीर असले पाहिजे मित्रांनो. म्हणून आमचं कळकळीची विनंती आहे शासनाला, महसूल प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे, तहसीलदार साहेबांनी जर ठरवलं तर ते होऊ शकतं, वर जायची आपल्याला गरज नाही पडणार. माननीय तहसीलदार साहेबांना माझी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांच्या वतीनं की पुढच्या पंधरा दिवसामध्ये पुढच्या पंधरा दिवसामध्ये जर आमचे त्या त्या विभागातल्या तलाट्याकडे प्रस्ताव दाखल केल्यानंतर जर सातबारा नोंदले गेले नाही तर याही पेक्षा याही पेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला या प्रशासनाच्या सोबत करावं लागेल. आपण राजी आहोत आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी? आपण जर राजी असाल तर पंधरा दिवस मुद्दा देऊ आपण, यांना मुदत देऊ. पुढच्या पंधरा दिवसात जर सातबारा यांनी केला नाही तर याच्यापेक्षा तीन चार पट लोक इथं आणून मग मात्र इथं उठायचं नाही. आता आम्ही फक्त मोर्चा घेऊन आलोय, घोषणा देऊन, निवेदन देऊन शांत पद्धतीने आम्ही जातोय. परंतु पुढच्या पंधरा दिवसामध्ये जर सातबारा यांनी केल्या नाहीये तर मात्र यांच्या तीन चार पट, ह्या संख्येच्या तीन चार पट लोक येऊन साहेबांच्या दारात बसू. साहेबांनी आमची खाय प्यायची व्यवस्था करायची, ती राहायची व्यवस्था करायची, सगळे साहेबांनी करायची. किंवा साहेब म्हणले जेलमध्ये जा तर आम्ही जेलमध्ये जाऊ, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला घरी तुकडे तोडायचे तर तिथं तुकडे तोड, काही प्रॉब्लेम नाही आपल्या हक्कासाठी. आहे का राज्य सगळ्यांना? संविधानाने दिलेला जो अधिकार आहे आम्हाला, संविधानाने दिलेल्या अधिकाराप्रमाणे आम्ही काम करतोय. कुठल्याही प्रकारचा कोणाला दहशत तयार करून नाही, कोणाला कुठल्या कार्यकर्त्याला गालबोट लागणार नाही, अशा पद्धतीचं आंदोलन संविधानिक पद्धतीने आपण करतोय. त्यामुळे परत एकदा माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की पुढच्या पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही आमच्या सातबारा जे जे तलाट्याकडे प्रस्ताव दाखल होतील त्यांच्या सातबारा जर तुम्ही नाही केल्या आणि प्रत्येक प्लॉट धारकाची सातबारा जर झाली नाहीये सामूहिक सातबारा, मात्र आमच्याशी लाल बावट्याशी तुमची प्रशासनाची गाठ आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.